नमस्कार मित्रांनो, मला माहिती आहे मी या चॅनलवर खूप जास्त कमी व्हिडिओज अपलोड करतो, कारण माझे मित्रांनो आहेत 3 चॅनल यूट्यूबवर. एक आहे ZILOOO Gravity Hindi, दुसरा आहे ZILOOO Gravity Marathi आणि तिसरा चॅनल माझा आहे तो आहे फिटनेस चॅनलचा. तर मी तिघी चॅनल्स मॅनेज करतो आहे, पण स्पेशली मला या चॅनलवर कंटेंट बनवायला भेटलं नाही. मी हिंदी चॅनलवर कंटेंट मोस्टली बनवला आहे, तर तुम्ही तो पण बघू शकता तुम्हाला बघायचा असेल तर. पण आज आपण बोलणार आहोत अशा स्मार्टफोन्सबद्दल जे तुम्ही कन्सिडर करू शकतात बाय करायला, ते पण ऑक्टोबर 2024मध्ये. आता ऑक्टोबर येणार आहे, तर तुमचा विचार असेल कोणता स्मार्टफोन घ्यायचा, तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे 5 असे स्मार्टफोन ज्याच्यामध्ये तुम्हाला चांगली बॅटरी लाईफ आणि चांगली गेमिंग आणि मोठा डिस्प्ले बघायला भेटतोय. तर बघूयात ते स्मार्टफोन्स कोणते कोणते आहेत. पण त्याच्यामध्ये तुम्ही अजून व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि मी आहे तुमचा मित्र प्रद्युमन सिंग राजपूत आणि तुम्ही बघत आहात ZILOOO Gravity, ते पण मराठीमध्ये. सर्वात पहिले आपण सुरुवात करूया CMF Nothing Phone 1. Display 6.70 इंचेसचा display आहे. प्रोसेसरमध्ये तुम्हाला भेटून जातो मीडियाटेक डायमेन्सिटी 7300चा प्रोसेसर. रॅम याच्यामध्ये 6 GBची आहे, स्टोरेज 128 GBचा आहे. बॅटरीमध्ये 5000 mAhची मोठी बॅटरी भेटते तुम्हाला. रेअर कॅमेरामध्ये तुम्हाला भेटतो 50 + 2 मेगापिक्सल आणि पुढचा कॅमेरा आहे 16 मेगापिक्सलचा. आणि ही याची प्राईस चालू आहे आज फ्लिपकार्टवर. नंबर 2मध्ये आपल्याकडे आहे Moto g85 5G. Display 6.67 इंचेसचा फुल HD+ display आहे. प्रोसेसरमध्ये तुम्हाला बघायला भेटून जातो स्नॅपड्रॅगनचा 6 Gen 3चा प्रोसेसर. रॅममध्ये तुम्हाला भेटते 8 आणि 12 GBची रॅम. स्टोरेज आहे 128 आणि 256 GBचं स्टोरेज. बॅटरी भेटते तुम्हाला 5000 mAhची मोठी बॅटरी. रेअर कॅमेराचा 50 + 8 मेगापिक्सलचा आहे आणि पुढचा कॅमेरा आहे तो आहे 32 मेगापिक्सलचा. आणि ही याची किंमत चालू आहे आत्ता फ्लिपकार्टवर. नंबर 3वर आपल्याकडे आहे poco x6 5G. Display 6.67 इंचेसचा फुल HD+ AMOLED 120 हर्ट्सच्या रिफ्रेश रेटसोबत. प्रोसेसरमध्ये तुम्हाला बघायला भेटून जातो स्नॅपड्रॅगनचा 7s Gen 2चा प्रोसेसर. रॅम याची 8 GB आहे, 256 GB storage आहे. बॅटरीमध्ये 5100 mAhची मोठी बॅटरी भेटते, ते पण 67 वॉटच्या फास्ट चार्जिंगसोबत. मागे तुम्हाला बघायला भेटून जातं 64 + 8 + 2 मेगापिक्सलचा कॅमेरा आणि पुढे आहे 16 मेगापिक्सलचा सेल्फी कॅमेरा. आणि ही याची किंमत चालू आहे आता फ्लिपकार्टवर. नंबर 4वर आपल्याकडे आहे Realme narzo 70 pro. डिस्प्लेचा 6.67 इंचेसचा आहे, फुल HD+ AMOLED 120 हर्ट्सच्या रिफ्रेश रेटसोबत. प्रोसेसरमध्ये तुम्हाला बघायला भेटून जातो मीडियाटेक डायमेन्सिटी 7050चा प्रोसेसर. रॅममध्ये आहे 8 GBची रॅम, स्टोरेज आहे 128 GBचं. बॅटरीची 5000 mAhची आहे, ते पण सुपर वूक चार्जरसोबत. रेअर कॅमेराचा 50 + 8 + 2 मेगापिक्सलचा आहे आणि पुढे तुम्हाला बघायला भेटून जातो 16 मेगापिक्सलचा सेल्फी कॅमेरा. आणि ही याची किंमत चालू आहे आत्ता फ्लिपकार्टवर.
नंबर 5वर आपल्याकडे आहे नथिंग फोन 2a. याचा डिस्प्ले आहे 6.7 इंचेसचा full HD+ resolution, flexible AMOLED, 120 हर्ट्झच्या refresh रेटसोबत. प्रोसेसरमध्ये तुम्हाला बघायला भेटून जातो मीडियाटेक डायमेन्सिटी 7200 प्रोचा प्रोसेसर. रॅम याची 8 GBची आहे, स्टोरेज 128 GBचा आहे. बॅटरीमध्ये 5000 mAhची बॅटरी आहे, ते पण फास्ट चार्जिंगसोबत. मागे तुम्हाला बघायला भेटून जातो 50 + 50 मेगापिक्सलचे दोघी कॅमेरा आणि याचा पुढचा कॅमेरा आहे तो आहे 32 मेगापिक्सलचा आणि ही याची किंमत चालू आहे आत्ता फ्लिपकार्टवर. तर हे होते ते टॉप 5 स्मार्टफोन्स जे तुम्ही कन्सिडर करू शकतात बाय करायला, ते पण ऑक्टोबर 2024मध्ये. तुम्हाला कोणता फोन आवडला मला तुम्ही नक्की सांगा, ते पण कमेंट सेक्शनमध्ये. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.